न्यूज शोध सत्य बातमीचा कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी बारा मे रोजी कळवा खारेगाव येथे राज ठाकरे यांची सभा होणार आहे तर कल्याण पश्चिम येथे पंधरा तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे या दोन्ही सभांच्या नियोजनांसाठी डोंबिवलेत शिवसेना भाजपा मनसे राष्ट्रवादी आरपीआय पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आहे या बैठकीस खासदार श्रीकांत शिंदे मनसे आमदार राजू पाटील भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी आरपीआय जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते ज्यावेळी मनसे आमदार राजू पाटील यांनी कणकवली पाठोपाठ कल्याण लोकसभा मतदारसंघात सभा घेण्याचं राज ठाकरे यांनी ठरवलं राज ठाकरे यांची सभा कळवा खारेगाव येथे होणार आहे या सभेसंदर्भात आज डोंबिवलीत महायुतीची बैठक झाली यावेळी मनसे आमदार राजू पाटील यांनी जास्तीत जास्त लोक या सभेला येतील अशी अपेक्षा आहे राज ठाकरे यांनी पाठिंबा दिल्यापासून आम्ही मनसे काम करतोय एका विचाराने एकीने चालतोय तर उद्धव ठाकरे यांच्या तेरा तारखेला होणाऱ्या सभेबाबत बोलताना दुसऱ्या ठाकरेंबाबत बोलणार नाही मात्र राज ठाकरेंची सभा दणख्यात होणार आहे असं देखील सांगितलं तर खासदार श्रीकांत शिंदे यांनी या दोन्ही सभांना भूतो न, न भविष्यती अशा होतील यासाठी ही नियोजनाची बैठक आयोजित करण्यात आली आहे फॉर्म भरण्याच्या रॅलीत पन्नास हजार जास्त लोक फॉर्म भरायला आले होते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आमच्या जिल्ह्यामध्ये येत आहेत व जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी सभा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सभांना भूतोन भविष्यती व्हाव्यात यासाठी नियोजन सुरू असल्याचं सांगितलंय तुम्हाला माहितीच असेल की काही दिवसापूर्वी कणकवलीला मान्य राजसाहेबांची राणेसाहेबांसोबत एक सभा झाली त्याच प्रकारची एक सभा इथे कल्याण लोकसभा मतदारसंघात घ्यायचं मान्य राजसाहेबांनी ठरवलेलं आहे आणि ती सभा आमची बारा तारखेला कळवा खारेगाव इथे नाईंटी फीट रोडला नियोजित केलेली आहे आणि संदर्भात आज बैठकी झाली आमची सर्व पक्षीय जास्तीत जास्त लोक त्या सभेला येतील अशी अपेक्षा आहे नाही निश्चितच आणि दा आज काय आले नाही हे मान्य राजसाहेबांनी जेव्हापासून पाठिंबा जाहीर केला तेव्हापासून आम्ही एकत्र आणि ब एकदम मनसे काम करतो आहे कोणी असं ब कुठलेच हेवेदावे न ठेवता पक्षीय भेदभाव न ठेवता आम्ही ए... ए... एका ब एकीने चाल एका विचाराने चाललेलो आहोत मान्य मोदी साहेबांना जो मान्य राजसाहेबांनी विकासाच्या मुद्द्यावर पाठिंबा दिलेला आहे त्याच अनुषंगाने आम्ही काम करतो काय विषयच नाही मान्य राजसाहेबांचं कंपॅरिझन कोणाशी होऊच शकत नाही आणि त्याच्याबद्दल मी काय बाकीच्या दुसऱ्या ठाकरेबद्दल मी काय बोलू इच्छित नाही परंतु आमच्या सभा नेहमीच दणक्यात होतात त्याप्रमाणे ही सुद्धा सभा जोर होते से से बार ची मुदी सबाज है। बारा तारखेला सन्मान्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची सभा जी आहे ती बारा तारखेला राजसाहेबांची आणि पंधरा तारखेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची सभा जी आहे ही खारेगावला आणि कल्याण वेस्टला आहे त्याच्या संदर्भात जे आहे हे नियोजन इथं आम्ही करतोय सर्व शहरातील प्रमुख पदाधिकारी जे आहेत तिथे बोलवलेले आहेत सर्व पक्षीय पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि या दोन्ही सभा ज्या ना भविष्य ना अशा होतील त्याच्यासाठी ही नियोजनाची सभा इथे आयोजित केली याच्या अगोदर आपण पाहिलं की फॉर्म भरण्याला देखील रॅली फॉर्म भरण्याची रॅली जी आहे ही देखील ना भूतोन ना भविष्य अशी झाली पन्नास साठ हजारपेक्षा जास्त लोक जे आहेत फक्त फॉर्म भरायला आले होते तर आम्हाला जे आहे हे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब हे आमच्या जिल्ह्यामध्ये येत आहेत तर या जिल्ह्यामध्ये त्यांची सगळ्यात मोठी सभा जी एक लाखापेक्षा जास्त लोक आले पाहिजे त्याच्यासाठी हे नियोजन आम्ही करतो मी आपल्या माध्यमाने लोकांना देखील आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येमध्ये जे आहे पंधरा तारखेला वर्टेक्स ग्राउंड कल्याण वेस्ट इथे दुपारी दोन वाजता जे आहे हे नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेला उपस्थित राहावं आणि त्याचबरोबर बारा तारखेला खारेगावला नाईन्टी फीट रोडला माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या सभेला जे आहे हे सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा